आजपासून संपूर्ण देशभरात नवे फौजदारी कायदे लागू झाले आहेत. भारतीय दंड संहिता I P सीमध्ये पाचशे अकरा कलम होते, मात्र भारतीय न्याय संहितेत तीनशे अठ्ठावन्न कलम आहेत. गुन्हेगारी कायद्यात बदलांसह यातील कलमांचा क्रमही बदलण्यात आला आहे. यापूर्वी भारतीय दंड संहिता अठराशे साठ म्हणून ओळख होती. आता भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अशी ओळख राहणार. गुन्हेगारी प्रक्रिया संहिता अठराशे अठ्ठ्याण्णव अशी ओळख होती. आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस अशी ओळख असणार. तर भारतीय साक्ष संहिता अठराशे बहात्तर भारतीय साक्ष संहिता दोन हजार तेवीस म्हणून ओळखला जाणार. यासह विविध बदल यात करण्यात आले असून याबाबतची अधिकची माहिती व जनजागृती होण्यासाठी आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय येथील संवाद सभागृहात प्रभारी पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव वाघमारे, पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर आदी उपस्थित होते. या नवीन कायद्यांची नागरिकांना, पत्रकारांना, न्यायव्यवस्थेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना माहिती व्हावी, जनजागृती व्हावी याकरिता कार्यशाळा घेण्यात आली होती. Prashna Chinha News network, Shahada.
इथे आज धुळे जिल्ह्यातून इकडे येण्याचं औचित्य किंवा कारण हेच आहे की पोलीस अधीक्षक साहेब पण नाही आहेत आणि ॲडिशनल एस पी पण इथले नंदुरबारचे काही कारणास्तव सुट्टीवर आहेत. त्यामुळे माझ्याकडे तात्पुरता नंदुरबारच्या पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज दिनांक एक जुलै पासून तीनही फौजदारी कायदे, जे आपले तीन मेजर ऍक्ट आपण ज्याला म्हणतो, म्हणजे ओरिजिनली ज्याला आपण I P C, C R P C, evidence म्हणजे भारतीय दंड संहिता तसेच फौजदारी प्रक्रिया संहिता आणि एव्हिडन्स ऍक्ट म्हणजे भारतीय पुरावा अधिनियम आपण त्याला म्हणायचो, साक्षी पुरावा अधिनियम, या तिन्हीची फक्त नावच बदलली आहेत असं नाही, तर त्याच्यामध्ये काही मूलभूत बदल झालेत. मला वाटतं ऑलरेडी त्या संदर्भात काही या ठिकाणी चर्चा आपली झाली असेल. तर आजच्या या याच्या अनुषंगाने एकच सांगायचं की फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण देशभरामध्ये हा बदल होतो आणि हा खरंच एक प्रकारचा ज्याला म्हणता येईल की क्रांतिकारी असा बदल आहे.